महिला काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षा संध्याताई सवालाखे आणि नागपूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा ॲडव्होकेट नंदाताई पराते, काल एक पत्रकार परिषद झालेली होती आणि त्यामध्ये नंदाताई पराते नाराज झालेल्या होत्या आणि नाराज होऊन त्या जे प्रदेश अध्यक्ष आहेत महिला काँग्रेसच्या त्यांच्यावरती ते नाराज झालेल्या होत्या आणि तिथे नाराज होऊन एक छोटासा एक वाद निर्माण झालेला होता. परंतु आज संविधान चौकामध्ये एक आंदोलन आहे महिला काँग्रेसचं, परंतु त्या महिला काँग्रेसच्या आंदोलनामध्ये नंदाताई पराते आणि संध्याताई सवालाखे ह्या दोघीही एकत्र आल्यात. आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही असं त्यांनी सांगितलं. आणि आपण बघू शकता कशा प्रकारे ते गळाभेट केलेली आहे ते आपण बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये आणि ते काय म्हणाल्या ते सुद्धा तुम्ही ऐका.
आणि लहान बहीण रागावली की मोठी बहीण समजवते.
काय काय सांगाल तुम्ही? आता एकत्र आहात काल?
आम्ही सदैव एकत्र असतो. घरात थोडी नोकझोक झाली की काही होत नाही. पण महिला काँग्रेस एकत्र आहे आणि संध्याताईच्या नेतृत्वात आम्ही सगळे काम करतो आणि करत राहू.
काल का राग आला तुम्हाला?
अरे तुम्ही माणसं माणसं घरात भांडणं करतात ना.
कम्युनिकेशन.
अहो, बहिणीच रागवत असतात. आम्ही आमच्या इकडे कुठं लाडक्या बहिणी खोटारडे भाऊ असं नाही आहे. बहिणी बहिणी आम्ही भांडलो तरी एकमेकावर प्रेम करतो. लहान बहिणी आहे, कधी कधी वाटतं साड्या आणल्या वडिलांना पाच, एखादी कमी जास्त झाली तर बहिणी मी म्हणतोच ना, तुला चांगली घेतली मला नाही घेतली, तसा प्रकार.
संध्याताई तुम आगे बढ़ो, संध्याताई तुम आगे बढ़ो.
तर आपण बघितलं ना, संध्याताई सवालाखे ज्या महिला काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्ष आहेत आणि महिला काँग्रेसच्या शहर अध्यक्षा नंदाताई पराते यांच्यामध्ये कुठलाही वाद नाही असं त्यांनी दोघींनीही सांगितलं आणि गळाभेट केली. जे चंद्रपूरच्या खासदार आहेत प्रतिभाताई धानोरकर, त्यासुद्धा काय म्हणाल्या ते सुद्धा आपण ऐकूया.
आणि देशातल्या महिला सुरक्षित आहे.
आपण बघितलं असेल की जे प्रकरण कलकत्त्यात एका डॉक्टर महिलेसोबत झालं, त्याच्यानंतर बदलापूरचं प्रकरण झालं आणि आमच्या चंद्रपूर जिल्ह्यात नागभीडमध्ये सुद्धा एका मतिमंद महिलेसोबत जे प्रकरण झालं, या सगळ्या प्रकरणाला पकडून आज आमच्या अध्यक्ष आदरणीय संध्याताई सवालाखे यांच्या नेतृत्वात आजचा हा मोर्चा आपण या ठिकाणी बघत आहे. सगळ्या महिला या सगळ्या लाल साड्या घालून डेंजर झोनच्या सगळ्या महिला या ठिकाणी दिसत आहेत. तरी जाहीर निषेध आम्ही या राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा या ठिकाणी करत आहोत. आणि महिला सुरक्षेचा सगळ्यात मोठा प्रश्न आज महिलांसमोर आहे. या प्रश्नावरती सरकार चूप का आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आमचा या ठिकाणी आहे.
3000 रुपये खात्यात आलेले आहेत महिलांच्या महाराष्ट्रात. 1500 रुपये महिना देत आहे सरकार. काय वाटतंय तुम्हाला?
यात सरकारला मला हे सांगायचं आहे, साहेब, आम्हाला जर खरंच तुम्ही लाडक्या बहीण म्हणून या ठिकाणी मानत असाल तर तुमच्या पैशापेक्षा सुरक्षिततेची जबाबदारी आपण या ठिकाणी सगळ्या महिलांची घेतली पाहिजे. आम्हाला 3000 देऊन तुम्ही भावूक करू नका, तर आमची सुरक्षा कशी ठेवता येईल याचा प्रयत्न सरकारने या ठिकाणी केला पाहिजे.
महिला सुरक्षा कायद्यासंदर्भात तुम्ही लोकसभेत आवाज उठवणार?
नक्कीच. सगळ्यात पहिल्यांदा नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात महिलांच्या संदर्भात आंध्र प्रदेश सरकारनं ज्या पद्धतीनं कायदा केला तसाच कायदा महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं देखील करावा अशा मागणी मी त्या ठिकाणी केली होती आणि माझ्या मागणीला यश देखील त्या ठिकाणी मिळालं आणि कुठेतरी एक समिती गठीत झाली, पण त्या समितीचा अहवाल हा राज्यपालाकडे तसाच प्रलंबित आहे. नक्कीच तो कायदा या महाराष्ट्रात अस्तित्वात येईल भविष्यात.
तर आपण बघत राहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.